संतोष कुठे लागला? संतोष कुठे लागला? संतोष गाडी येईल ना. का? बोला नाही मी बोललो बोलले. भाऊ बोलले ते बोलले. हा, मी बोललो. बोला ना तुम्ही त्यांचं. तू बोल ज्ञानदेव.
मी जाऊ पुढं.
काय करू?
स्टार्ट.
आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहे. सरकार म्हणतं कांद्याची निर्यात खुली आहे, पण ह्या निर्यातीत जाचक अटी असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल एक्सपोर्ट करण्यासाठी आणि खरेदी विक्री करण्यासाठी अटीमुळे परवडत नाही. त्यामुळे रोजचे रोज कांद्याचे बाजार घसरताना दिसत आहे. काल 1791 रुपयापर्यंत बाजार होते. आज कांद्याचा लिलाव सुरू असताना 1200 ते 1300 रुपये कांदे विकत आहे. म्हणजे या ठिकाणी 400 ते 500 रुपयांनी घसरण होत आहे. निवडणुका झाल्या तरी ही घसरण सुरू आहे. शेतकऱ्यांना 1 एकर उत्पादन घेण्यासाठी 1,25,000पर्यंत खर्च येत आहे आणि तो साधा हा कांदे या भावात विकत असल्यामुळे परवडत नाही आणि न परवडल्यामुळे डिझेल, पेट्रोल, मजुरी मिळत नाही. मग शेतकरी याच्यावर काय करणार आहे? शेतकरी उत्पादन घेत असताना जर परवडत नसेल कांदा पीक तर शेतकरी भविष्यात याचा विचार वेगळा केला जाईल, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
का?
कालचे कांद्याचे बाजार 1700 ते 1800 चालू असताना आज 1300, 1000, 1100 कांदा जातो जाऊ राहिला. हां, कांद्याचे भाव कालच्या निवडणूक झाली तर निर्यात उठवली. निर्यात उठवल्यानंतर नंतर कांद्याचे बाजार वाढले पाहिजे होते. त्याचे बाजार वाढले, त्या आणखी कांद्याचे बाजार घसरलेले. हां, शेतकऱ्याला एकरी 80-90 हजार रुपये खर्च येतो की आणि कांदा 800-900 रुपये विकत असेल तर त्याचं काय परवडून त्याच्यामध्ये? हां, मजुरी 500 का 600 रुपये माणूस मजुरी घेतोय. हां, कांदा इकडं आणायला 1000 का 2000 रुपये खर्च येतो मार्केटला आणायला. मग शेतकरी पा त्याचे नाराज होऊन गेला त्या.
तुमची काय मागणी?
आमची मागणी आहे तर कांदा 2500 2600 कांदा आत्तापर्यंत विकला पाहिजे आत्ता बा आम्हाला. हां, कांदा आम्ही 3 एकर 3.5 एकर कांदा लावलेले आहे. पाण्याच्या ऐवजी कांदा काही कांदा पोचलेला नाही. कांद्याची घसरण कमी घट कमी झालेली आहे.